श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या चॅनलवर रोज स्वामी संदेश, छोटे छोटे उपाय जे घरात आपल्याला अडचणीतून, दुःखातून आणि इच्छापूर्तीतून होण्यासाठी करता येणारे आहेत, यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कोणतेही एक फूल निवड आणि बघ स्वामी तुला कोणता संदेश देत आहेत. ज्यांनी कुणीही गुलाबाला स्पर्श केला असेल, ज्यांनी कुणीही गुलाब निवडले असेल त्यांच्यासाठी स्वामींनी सांगितले आहे, आजचा दिवस तुझा सुखकारक असणार आहे. त्याचबरोबर तुझ्या दिवसाची सुरुवात ही थोडीशी नाविन्याने होणार आहे. म्हणजे तुला काहीतरी आज नवीन आणि अनोखं करण्याची संधी मिळणार आहे. तू ती संधी अजिबात सोडू नको, त्या संधीचं सोनं कर. तुझ्या आयुष्यात येणारी ही नवीन संधी तू अजिबात सोडू नकोस, त्या संधीचं तू सोनं कर. त्याचबरोबर एखादी संधी आपल्याला आलेली आहे तर ती आपण सोडू नये. त्या संधीचं सोनं करून आपल्याला आपलं भविष्य उज्ज्वल करायचं आहे, तेच तुला आज करायचं आहे. निर्णय घेताना थोडा विचार करून घे. थोडीशी तब्येत आज वरखाली होईल, पाठदुखीचा त्रास होईल. त्याचबरोबर तुझे आप्तेष्ट, नातेवाईक यांच्यामध्ये थोडंसं तणावाचं वातावरण निर्माण होईल. तर जिथे चुकत असेल तिथेच फक्त बोल, जिथे चुकत नसेल उगीच वादविवाद घालत बसू नको, नाहीतरी मोठे वादविवादाला तोंड द्यावे लागेल. उगीच मोठमोठ्या संकटांना तू स्वतःहून पुढाकार घेऊ नकोस. स्वामी सांगत आहेत, आजचा दिवस तसा चांगला आहेच, पण तू वाईट गोष्टींना प्रोत्साहन देऊ नको. तुझ्याकडून कोणतेही वाईट कर्म होऊ देऊ नको. मोठ्यांचा आदर कर.
मोठ्यांना सन्मानाने वागव, कारण की वादविवादामध्ये जर आपण मोठ्यांना तोडून आणि घालून पाडून बोललो तर आपल्यावरती आपल्या गुरुजनांचा हात कमी होतो. तुझ्यावर सदैव घरातील आप्तेष्ट, मोठे मंडळी यांचासुद्धा आशीर्वादाची आवश्यकता आहे. त्यांच्या आशीर्वादानेच तुझ्या मार्गात येणारे संकट जे आहेत ती कमी होणार आहेत. पुढे भविष्यात त्यांची तुला गरज लागणार आहे. त्यामुळे पुढे जाऊन लाजी लाजीरवाणे आणि खजील होण्यासारखे तू आत्ता वागू नकोस. दुसरी गोष्ट म्हणजे तुझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा म्हणजे घरात, परिवारात पत्नीसोबत सुद्धा मायेने ममतेने वाग. तिच्या मनातील इच्छा पूर्ण करायचा निर्धार कर. बघ, तुझ्या सर्व गोष्टी लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. ज्यांनी कुणीही जास्वंदीचं फूल निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश आहे. तुमच्या तब्येतीत थोडीशी तक्रार निर्माण होणार आहे. तब्येत थोडी तब्येतीची थोडी जरा जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. बाकी दिवस आजचा तुमचा खूप आनंददायी जाणार आहे. त्याचबरोबर दूरचे नातेवाईक पण मनातून फार जवळ असणारे, कधीही गाठ न पडलेले अशा नातेवाईकांची आज भेट होणार आहे. किंवा एखाद्याचा विषयी तुमच्या मनामध्ये खूप आदर आहे, विचार आहे, पण त्यांच्याशी कधी भेटी गाठी होत नाहीत, बोलणं चालणं होत नाही, तर किमान त्या व्यक्तींचा फोन तरी येणार आहे. म्हणजे खूप दूरच्या ज दूरच्या पण मनातून जवळच्या असणाऱ्या व्यक्तींशी आज बोलणं होणार आहे. त्याचबरोबर कुठे बाहेर तरी जाण्याचा प्रसंग येणार आहे. प्रवासादरम्यान थोडीशी काळजी घ्या म्हणजे झालं. त्याचबरोबर तुमच्या मार्गात एक अडचण येणार आहे. ती अडचण तुम्ही स्वतः निर्माण केलेली आहे, म्हणून तुम्हाला त्या अडचणीला स्वतःला तोंड द्यावे लागणार आहे. त्यामुळे थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर घरातील वातावरणही तुम्ही व्यवस्थित हाताळणार आहात, म्हणून पूर्ण आत्मविश्वासाने घरातील वातावरण तुम्ही हाताळणार आहात, पण पूर्ण आत्मविश्वासाने समोरच्या ज्या संकटाला तुम्हाला तोंड योग्य द्यावे लागणार आहे. तर ही फक्त फक्त महिलेसाठी नसून हे पुरुषांसाठी सुद्धा आहे. म्हणजे दोन्ही दोन्ही व्यक्तींसाठी ही सूचना आहे, तर अवश्य लक्ष द्या.
काळजी घ्या आणि विश्वास असेल आणि तुमच्यासोबत खरंच हे घडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य मला लिहून टाका आणि पुढे येणारे व्हिडिओसुद्धा नक्की पहा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अशाच पूर्वसूचना मी तुम्हाला देत राहणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.